महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना ही विनंती करावी लागते की आम्हाला किमान 13 जागा. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाकडून एक वागणूक दिली जाते, ही जर वागणूक तुमच्या बाबतीत झाली तर तुमच्या मनात ती असुरक्षितता येणार नाही का?
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील आमदार निलेश लंके यांनी आज सकाळी शरद पवार यांची भेट घेतली. यानंतर लंके यांचा पक्षप्रवेश होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं. याबाबत आता लंकेंना शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याची ऑफर देणारे खासदार अमोल कोल्हे यांनी याबाबत खुलासा केलाय. त्यांच्या पक्षप्रवेशाबाबत जस्ट वेट अँड वॉच, लवकरच तुम्हाला कळेल असा सूचक इशारा अमोल कोल्हे यांनी लंके यांच्या पक्षप्रवेशाबाबत दिलाय. भाजपच्या मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थतेची भावना असून अनेक गोष्टी गुलदस्त्यात आहे. लंके यांना ज्याप्रमाणे पुन्हा येण्याचं आवाहन केलं त्या पद्धतीचं आपण बाकी आमदारांना करू असं वाटत नाही, परंतु प्रत्येक आमदाराने विचार केला पाहिजे असं कोल्हे म्हणाले.
असे किती अनेक नेते आहेत जे की तुमच्या संपर्कात आहेत पण वेट करतायत?
<laughs> Good question. खरं तर मी असं म्हणालो की ही जी अस्वस्थता आहे महायुतीतल्या घटक पक्षांमध्ये, तुम्ही स्वतःला यातल्या कोणत्याही कार्यकर्त्याच्या ठिकाणी ठेवून बघा, तुम्ही स्वतःला यातल्या कोणत्याही नेत्याच्या ठिकाणी ठेवून बघा, ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाकडून एक वागणूक दिली जाते, ही जर वागणूक तुमच्या बाबतीत झाली तर तुमच्या मनात ती असुरक्षितता येणार नाही का? ती अस्वस्थता येणार नाही का? तर अनेकांच्या मनात हा संभ्रम आहे ना. म्हणजे आज जी बातमी तुमच्याच माध्यमातून ज्या बातम्या ऐकतोय, शिंदे गटाचे 13 खासदार असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना ही विनंती करावी लागते की आम्हाला किमान 13 जागा द्या. जर ही एवढी असुरक्षितता सिटिंग खासदारांच्या बाबतीत होत असेल तर ही पुनरावृत्ती ही विधानसभेच्या बाबतीत होणार नाही का? ही पुनरावृत्ती या पुढच्या काळात जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुका होतील त्यावेळी होणार नाही का? ही असुरक्षितता प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात त्या गटाच्या ही नक्कीच आहे ना. आणि त्यामुळे असे अनेक गोष्टी आहेत ज्या गुलदस्त्यात आहेत. So just wait and watch.